Chincholi M I D C येथील साई केमिकल या कंपनीला अचानक भीषण आग लागली. या आगीमुळे आजूबाजूचे परिसर मोठ्या प्रमाणात दूषित झाले. दरम्यान प्रहार संघटनेचे माहिती घेतली असता साई केमिकल कंपनी ही अवैधरित्या तिथं कंपनी चालवत असल्याचे निदर्शनास आले. याआधीही प्रहार संघटनेने विविध कंपन्यांसंबंधी प्रदूषण विभागाचे मोरे यांच्याकडे तक्रार केली आहे, परंतु प्रदूषण विभागाचे मोरे यांच्याकडून कसल्याही प्रकारची कारवाई न झाल्याने प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. येणाऱ्या काळात कारवाई न केल्यास प्रदूषण विभागाचे मोरे यांना यांचं तोंड काळं केल्याशिवाय प्रहार गप्प बसणार नाही, असा इशारा माध्यमांशी बोलताना प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी दिला.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष Solapur. Chincholi M I D सीमध्ये काही कामानिमित्त आला असता साई केमिकल नावाची कंपनी पूर्ण म्हणजे आत केमिकलयुक्त काही टॅ म्हणजे डबे वगैरे एकदम स्फोट होऊन मोठ्या प्रमाणात आग लागली. आपण पाहताय मागच्या बाजूला पूर्ण आजूबाजूचा परिसर दूषित झालेला आहे. प्रदूषण खात्याला वेळोवेळी याच बाबतीत नाही, साई केमिकलचं सोडा, ह्याच्या आधीसुद्धा अनेक कंपन्यांच्या विरोधात पत्रव्यवहार केला असता प्रदूषण अधिकारी मोरे कुठल्याही पद्धतीची कारवाई करायला तयार नाहीत. या प्रदूषणामुळे अनेक लोकांना, आजूबाजूच्या फॅक्टरीवाल्यांना त्रास होतो. इथून निघणारं केमिकलयुक्त जो धूर आहे, जर धूर कोणाच्या डोळ्यात गेला किंवा लहान मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, याच्यापासून फार मोठ्या प्रमाणात त्यांना धोका उद्भवण्याची शक्यता आहे. अशामध्ये केमिकल फॅक्टरी उन्हाळ्यात स्फोट होतो आणि जर काही जीवितहानी झाली किंवा मानहानी झाली तर याला जबाबदार कोण, असा मला सामान्य जनतेला प्रश्न विचारायचा आहे. जेणेकरून ही फार मोठ्या प्रमाणात दुर्घटना घडलेली आहे. अशा अनेक दुर्घटना इथं M I D C Chincholi M I D C परिसरात घडतात. इथं काही जवळ लोकांजवळ केमिकलचे लायसन नसताना सुद्धा अनधिकृत आर्थिक देवाणघेवाण करून प्रदूषण अधिकारी असतील किंवा एम I D सीचे अधिकारी असतील किंवा संबंधित मो इकडचे पोलीस प्रशासन असतील, यांना आर्थिक देवाणघेवाण करून हे जे फॅक्टरी आहेत केमिकलचे हे चालवले जातात. याच्यापासून जर दुष्परिणाम झाला किंवा एखादा मोठी घटना जर घडली तर याला कोण जबाबदार आहे? वेळोवेळी पत्र देऊन वेळोवेळी असे अपघात घडतात असं सांगून सुद्धा मोरे कुठल्याही पद्धतीत प्रदूषण अधिकारी मोरे कुठल्याही पद्धतीची कारवाई करायला तयार नाहीत. आता प्रदूषण अधिकारी आणि प्रहार यांच्यामध्ये जे काही वाद वितुष्ट होणार आहे तो शेवटच्या टोकाला जाणार आहे आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मोरेंना काळं फासल्याशिवाय आम्ही आता गप्प बसणार नाहीत या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.